जो कोणी येतो तो बोलतो, ताई मला जॉब हवा आहे, ताई मला माझ्या आवडीच्या ठिकाणी जॉब करायचा आहे, मला माझ्या आवडीनुसार मला माझा लाईफ पार्टनर हवा आहे. या सगळ्या गोष्टी निगडीत असतात तुमच्या कर्म, तुम्हाला काय गोष्टी कशा भेटतील यावर. त्यासाठी तुम्हाला एक खूप साधी सोपी गोष्ट करायची आहे, साधी सोपी सेवा करायची आहे. त्यासाठी रोज सलग तुम्हाला करायची आहे 45 दिवस. या 45 दिवसात तुम्हाला काय करायचं आहे, या 45 दिवसामध्ये तुम्हाला अडचण, पाळी, सूतक, सोयरं आलं की तेवढे दिवस सोडून पुढे कंटिन्यू करू शकता. तर करायचं काय आहे, ओम विष्णवे नमः हा सिद्ध मंत्र आहे, विष्णू भगवानांचा सिद्ध मंत्र आहे. विष्णू भगवानांना जर का तुम्हाला प्रसन्न करायचं असेल तर ह्या सिद्ध मंत्राने ओम विष्णवे नमः ह्या मंत्राने रोज 108 108 वेळा म्हणजे एक माळ जप तुम्हाला करायची आहे. दिवसा करा, संध्याकाळी करा, जेव्हा वेळ भेटेल तेव्हा करा. शक्यतो सुचिरभूत होऊन सकाळी केलेली अतिउत्तम, अथवा रात्री संध्याकाळी अंघोळ करून जरी तुम्ही केली झोपण्याआधी किंवा संध्याकाळी दिवाबत्तीच्या वेळेस तरीही चालेल. करून बघा, सलग 45 दिवसाभरात तुमच्या आयुष्यातले कोर्ट प्रॉब्लेम असू दे, काही असू दे, काही असू दे, निघून जाईल, मार्ग मिळेल, सोर्सेस मोकळे होतील आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यातलं वळण कुठे चाललंय, काय चाललंय ह्याची गती माहिती नसेल तर तीही मिळू लागेल. ट्राय करून बघा, आजच सुरू करा. आज गुरुवार आहे, आजपासून सुरू केली तर नक्कीच तुम्हाला ही सेवा नक्कीच लाभदायी होईल. श्री स्वामी समर्थ.